पोळी रोज खाल्ल्याने वजन वाढते आणि भाकर खाल्ल्याने वजन कमी होते, भात खाल्ल्याने वजन वाढते, याच्यामध्ये किती सत्यता आहे ते आज आपण अभ्यासूया. बऱ्याच महिलांना मी बघत असते की त्यांनी जेव्हा वजन कमी करण्याचा प्रवास चालू करतात तेव्हा त्या म्हणतात मी आता एक टाईम फक्त भाकरच खात आहे किंवा मी पोळी बंद करून टाकली आहे, मी फक्त भाकरच खात आहे. याचा फरक पडत असतो का? अजिबात नाही. <laughs> मला आज तुम्हाला एक गणित शिकवायचं आहे, ते गणित प्लीज आज सगळ्यांनी अभ्यासा. बघा, तुम्हाला जेवण करताना ना फायबरचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे, इतकं सोपं आहे हे. मेन मला तुम्हाला सगळ्यांना हे गोष्ट सांगायची आहे की जर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये सलाद, कोशिंबीरचा समावेशच करत नाही आहात तर तुमच्या तब्येतीला धक्काच लागणार नाही. मग तुम्ही भाकर खा, पोळी खा, भात खा, तुमचं वजन आहे तेवढंच राहणार आहे. जर तुम्हाला खरोखर तुमचं वेट लॉस करायचं आहे तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, एवढी भाजी, पोळी आणि एवढं सलाद आणि कोशिंबीर म्हणजे किंवा कोशिंबीर तुम्हाला घ्यायची आहे. सलाद खूप जणांकडनं खाल्लं नाही जात, मी त्याच्यावर तुम्हाला एक ऑप्शन देत आहे. बघा मी काय करते, मी एक जाड खिसणी आणून ठेवलेली आहे स्टीलची आणि मी ना बीट जाड खिसणीने खिसून काढते एक अख्खं, 2 गाजर पण त्याच्यातच खिसते आणि काकडी पण त्याच्यात खिसते आणि त्याच्यामध्ये छान लिंबू पिळते, थोडासा चाट मसाला टाकते, थोडंसं एकदम किंचित चिमूटभर मीठ टाकते आणि काळं मीठ टाकते, कोथिंबीर टाकते आणि छानपैकी त्याची ती अशी छान एक कोशिंबीर बनते आणि ती मी ना चमच्याने खात राहते. कारण की ना ते तुकडे तुकडे चावायला आहे ना हे जबडं दुखून येतो, मला माहिती आहे, आणि तो खूप कंटाळवाणं काम असते. सो मी अशा प्रकारे ते खात आहे. म्हणजे मी तुम्हाला हे सजेस्ट करते की तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे खाल्लं तर ते जास्त खाल्लं जातं आहे. आणि बघा आता गणित काय आहे, तुम्ही जर फक्त पोळीच खात राहिला तर तुम्ही 2 ते 2.5 पोळ्यांवर तुमचं पोट भरवत आहात, ठीक आहे. मग त्या पोळ्या पचवण्यासाठी तितका वेळ लागणार आहे आणि तेवढे फॅट्स तुमच्या शरीरात जात आहात. पण जर का तुम्ही रोज तुमच्या जेवणामध्ये अशी कोशिंबीर बाजूला घेतली आणि तुम्ही कोशिंबीर पण खाल्ली आणि पोळी पण खाल्ली तर काय होणार आहे, तुम्ही उपाशी पण राहणार नाही आहात आणि कोशिंबीर खाल्ल्यामुळे काय होणार आहे, तुमचं फॅट लॉस होणार आहे, तुमची स्किन छान होणार आहे आणि तुमचं जे जेवण आहे ते बऱ्यापैकी कोशिंबीरवर भरलं जात आहे, म्हणजे सलाद तुमच्या पोटामध्ये जात आहे आणि ऑटोमॅटिक तुमचं वजन कमी होणार आहे. बऱ्याच महिला म्हणतात मी फक्त आता एकच पोळी खाते, अरे मग उरलेला याचं काय, उरलेलं जे भूक आहे त्याचं काय? कमी खाल्ल्याने फक्त तुमचे केस पातळ होतात आणि डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतात, तब्येत कमी होत नसते. कमी नाही खायचं, योग्य खायचं. तुमच्या जेवणाचं ताट कसं असायला हवं, एवढी भाजी, 1.5 पोळी आणि एवढा बाऊल भरून, एवढी वाटी भरून बाऊल भरून कोशिंबीर, हे तुमचं अगदी योग्य आणि परफेक्ट ताट आहे. असं तुम्हाला जेवण करायचं आहे. याच्यामध्ये काय होईल, तुम्ही उपाशी पण राहणार नाही आहात, तुम्हाला जीवनसत्व पण चांगले मिळणार आहेत, केस पण पातळ होणार नाही, चेहरा पण खराब होणार नाही, डोळ्याखाली डार्क सर्कल्स पण येणार नाही आणि तुम्ही उपाशी पण राहणार नाही. तुम्ही जर का तुमच्या आहारामध्ये कोशिंबीर खाल्ली तर तुम्हाला दिसून येणार आहे की तुम्हाला खूप जास्त पोळ्या खायची गरज नाही पडली, तुमचं पोट भरून गेलं एका पोळीमध्ये, कारण की उरलेलं पोट कोशिंबीरमध्ये भरलेलं आहे. म्हणून नेहमी लक्षात घ्यायचं की जेवणामध्ये जेव्हा तुम्हाला सांगतायत की कोशिंबीर खा, कोशिंबीर खा, ती का सांगत आहेत, कारण की त्याच्याने तुमची भूक जी आहे तर ती भूक मिटणार आहे, तुम्हाला उपाशी राहायचं काम नाही पडणार आहे. बऱ्याच जणांना गॅसेस ॲसिडिटी होते कारण की ते बिलकुलच कोशिंबीर खात नाही आहेत, ते फक्त पोळी खात आहेत, पोळीमुळे त्यांच्या शरीरामध्ये गॅसेस वाढत आहे. म्हणून नेहमी तुमच्या जेवणामध्ये तुम्हाला कोशिंबीर ठेवायची, जी तुमच्या वेट लॉसला खूप जास्त मदत करते. दुसरी गोष्ट, आता आपण भातावर अभ्यास करूया. भाताने वजन वाढते का? लिमिटेड खायला पाहिजे, असं तर काही नाही की भाताने वजन वाढते. हा, फक्त एवढं नाही की तुम्ही 2-2 3-3 वेळेस एवढा एवढा भात घेतला आणि त्यांनी जर पोट भरवलं तर ऑफकोर्स भातावर खाऊन वजन तुमचं वाढणारच आहे. भात केवढा असायला हवा, एवढा भात तुम्ही जर का खाल्ला रोजचा, तुमचं वजन वाढणार नाही आहे. तुम्हाला जर का वजन नियंत्रित ठेवायचं आहे तर असं बिलकुल नाही की भात खाल्ल्याने वजन वाढते. खूप जास्त प्रमाणात 2-3 वेळेस तुम्ही एवढा भात खाल्ला तर तुमचं वजन वाढणार आहे. सेम भाकर आहे की भाकर खाल्ल्याने वजन कमी होतं आहे का? नाही. जर का तुम्ही कोशिंबीर नाही घेतली आणि 1.5-2 भाकरी खाल्ल्या किंवा एक अख्खी मोठी भाकर खाल्ली तर तुमचं वजन कसं काय कमी होणार आहे? तेच झालं मग तर तुम्ही फायबरच खूप खात आहात. सिम्पलशी गोष्ट आहे, तुम्ही जर का तुमच्या जेवणाच्या ताटामध्ये रोज कोशिंबीरचा समावेश केला तर तुमचं वजन नियंत्रित राहणार आहे. इतकं सोपं गणित जर का तुम्हाला समजलं तर एका महिन्याच्या आत तुम्हाला हव्या तितक्या टार्गेटपर्यंत तुम्ही अगदी चांगला रिझल्ट मिळवू शकता आहात तुमच्या वजन कंट्रोल करण्यावर, ज्याच्याने तुमचे केसही गळणार नाही आणि तुमचा चेहरा, डार्क सर्कल्स वगैरे ह्याचे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम्स येणार नाही. मी तुमच्यासाठी उद्या ह्याच पेजवर एक सेशन घेऊन येत आहे आणि ज्या सेशनचा विषय असणार आहे की केस गळती खूप झालेली आहे का तुमचीसुद्धा वजन कमी करत असताना, तर याच्यावरचं सेशन अटेंड करण्यासाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या मुलांच्या डब्याला तुम्हाला कोणते कोणते पदार्थ देणं त्यांच्यासाठी अगदी जास्त गरजेचे आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग आणि प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स. ज्या आपण महिलांना इंग्लिशमध्ये बरेच अडथळे येत आहेत, इंग्लिश वाचता नाही येते, काहींना वाचता येतं आहे पण बोलता येत नाही आहे, अशा महिलांसाठी मी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग आणि professional English speaking course. Fee तुम्ही 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकताय. आणखीन माहितीसाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.